Jalgaon Jamod तालुक्यातील कोरोनाचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी शासन योग्य ते पाऊल उचलत आहे. या अनुषंगाने 22 मार्च उपविभागीय अधिकारी वैशाली देवकर यांनी तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानदारांनी सभा आयोजित करून निर्देश दिले की आपापल्या गावातील 45 ते 60 वयोगटातील नागरिकांची कोरोना टेस्ट आणि लसीकरण करण्यासाठी ग्रामपंचायत स्तरावर तयारी केलेली समितीला सोबत घेऊन जास्तीत जास्त नागरिकांचे लसीकरण करून घ्यावे. लसीकरण करण्यासाठी तालुक्यातील पिंपळगाव काळे, माडाखेड, जामोद, आसलगाव आणि जळगाव ग्रामीण रुग्णालय येथे ठरवल्याप्रमाणे प्रत्येक गावच्या नागरिकांना आरोग्य केंद्रावर घेऊन जाऊन लसीकरण करून घ्यावे, असे आवाहन उपविभागीय अधिकारी वैशाली देवकर यांनी या ठिकाणी केले आणि सभा समाप्तीनंतर लगेच नव्याने स्वस्त धान्य दुकानदारांची कोरोना टेस्ट करण्यात आली आहे. यावेळी नायब तहसीलदार सूर्यवंशी, पुरवठा निरीक्षक पारसकर, अव्वल कारकून शेंगोकर व आरोग्य विभागाचे कर्मचारी व तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानदार उपस्थित होते.
माननीय जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्या निर्देशानुसार आपल्या सर्व तालुक्यांमध्ये कोविड-19 प्रतिबंधात्मक लसीकरण सुरू झालेले आहेत. यामध्ये जळगाव जामोद तालुक्यासाठी एकूण 4 केंद्र निश्चित झालेली आहेत आणि संग्रामपूरमध्ये एकूण 6 केंद्र आहेत. या दहाही केंद्रांवर लसीकरण सुरू करण्यात आलेले आहे. तरी 45 ते 59 वयोगटातील कोमॉर्बिड म्हणजे दुर्धर आजारग्रस्त व्यक्तींनी तसेच 60 वर्षावरील वृद्ध नागरिक, स्त्री अथवा पुरुष यांनी आपले लसीकरण आपल्या नियोजनानुसार संबंधित केंद्रावर पूर्ण करून घ्यावे. जळगाव जामोदमध्ये माडाखेड PHC, Pimpalgaon Kale PHC, त्यानंतर जामोद PHC आणि शहरी भागाकरता ग्रामीण रुग्णालय जळगाव जामोद येथे लसीकरणाची व्यवस्था सुरू झालेली आहे. त्याकरता आपल्याला केंद्रावरच आपले रजिस्ट्रेशन करून घ्यायचे आहे. त्या संदर्भात आपला एक फोटो ID आणि आपला मोबाईल नंबर क्रमांक असलेली चिठ्ठी ही आपल्याला तिथे घेऊन जायची आहे, जेणेकरून लसीकरणाचे रजिस्ट्रेशन आपले लवकरात लवकर पूर्ण करता येईल. तरी सर्व पात्र लाभार्थ्यांना आवाहन आहे की आपण आपले लसीकरण संबंधित केंद्रावर करून घेण्यात यावे. धन्यवाद.
मनीष ताडे, Vidarbha news, Jalgaon Jamod.